नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की नागपंचमीचा सण कसा साजरा केला जातो किंवा नागपंचमीच्या दिवशी काय टाळावं, काय करावं, आणि तसंच नागपंचमीच्या संदर्भामध्ये ज्या काही प्रचलित कथा आहे, दोन तीन कथा आहेत त्या मी तुम्हाला आज सांगणार आहेत. तर आपल्याकडे सण उत्सव हे साजरे केले जातात आणि त्याचा शुद्ध अर्थ असा असतो की ज्या पुढच्या पिढीकडे ज्या चांगल्या गोष्टी, ज्या रूढी परंपरा आहे त्या पुढच्या पिढीकडे जाव्या. त्याच्यामध्ये आपण विचार अविचार, श्रद्धा अंधश्रद्धा याचा विचार न करता आपण श्रद्धा ह्या महत्त्वाची असते आणि त्या दृष्टिकोनातूनच विचार केला पाहिजे. तुम्ही बघितलं असेल तर अलीकडे याच्यामध्ये जरी काही बदल होत असला पण तुम्ही ग्रामीण भागामध्ये आजही गेला तर नागपंचमीच्या प-, दिवशी गारुडी पुंगी वाजून नागांना खेळवतात. त्या लहान लहान मुलं आजूबाजूला जमतात, अनेक स्त्रिया नागाला दूध पाजतात वगैरे, त्याची किंवा त्याची नागाची पूजा करतात आणि घरोघरी नागाची पूजा केली जाते आणि त्यामुळे हळदी कुंकू वगैरे नागाला वाहिलं जातं. आणि अनेक ठिकाणी आज बघितलं असेल तर नाग काही दिसत नाही, त्यामुळे अनेक महिला वारुळाची पूजा करतात आणि जिथं कुठं वारुळ असेल तिथं जाऊन त्याला काही जे व्हायचं ते वाहतात. आणि ह्या दिवशी खरं म्हणजे पडवळासारखी म्हणजे सापासारखी दिसणारी जी भाजी असते ते चिरू नये किंवा त्या दिवशी तव्याचा वापर करू नये किंवा काही तळू नये, अशी जी रूढी आहे ती पूर्व परंपरागत पद्धतीने प्रचलित पद्धतीने आपण ते वापरत असतो घरी. आणि यामध्ये हे सण उत्सव साजरे करताना त्या मागची जी श्रद्धा महत्त्वाची असते ते आपण घेतली पाहिजे आणि खरं म्हणजे तिच्याकडेच आपण जास्त लक्ष दिलं पाहिजे. नागपंचमीच्या काही प्रचलित कथा आहे मंडळी, आणि त्याच्यामध्ये एक अशी कथा आहे की एका माणसाला चार सुना होत्या आणि त्यांच्यापैकी एक सून होती, ती तिला माहेर नव्हतं, त्यामुळे तिला नागपंचमी वगैरे आली की तिला खूप असं दुःख वाटायचं. नागपंचमीला दिवशी नागालाच तिने आपला भाऊ मानलं आणि तिची ती निष्ठेने पूजा करत राहिली आणि एक दिवशी तो नागराजच तिला प्रसन्न झाला आणि ती नागालाच भाऊ मानते आणि तो तिला तिच्याकडे न्यायला लागला. अशी साधारणतः एक प्रचलित कथा आहे. त्यानंतर दुसरी एक कथा आहे की पूर्वी एक ग-, गरीब शेतकरी होता, आलं लक्षात, पूर्वी, आणि तो श्रावण शुद्ध पाच या दिवशी नेहमीप्रमाणे त्याने आपलं शेत नांगरलं आणि शेत नांगरताना वारुळाला त्या नांगराचा फाळ लागला आणि त्यात असलेली ती नागाची पिल्लं, नागिनीची पिल्लं मेली. त्यामुळे ती नागिन चवतळली आणि तिने तिच्या घरातील सर्वांना दंश केला. त्याच्यामध्ये बायको, त्याचे दोन मुलं, ते सगळं खरं त्यांचा मृत्यू झाला. आणि त्या शेतकऱ्याची एक मुलगी होती, ती मात्र लग्न होऊन सासरी गेलेली होती आणि तिलासुद्धा दंश करण्यासाठी ही नागिन सासरच्या घरी निघाली. तेव्हा मुलीने तिला माहेरची मैत्रीण म्हणून तिथं चांगलं स्वागत केलं, तिच्या पुढ्यात दुधाचे भांडे ठेवले. नागिन प्रसन्न झाली, राग विसरून गेली आणि तिने सर्व मुलीला हकीकत सांगितली. त्या मुलीने आपल्या वडिलांच्या वतीने क्षमा मागून प्रार्थना केली. तेव्हा नागिनीने प्रसन्न होऊन तिला वर माग असं सांगितलं. तेव्हा शेतकऱ्याच्या मुलीने माझे आईवडील, भाऊ वगैरे त्यांना जिवंत होऊ होऊ द्या असं त्याने वर मागितला आणि तसं वर दिल्यानंतर शेतकरी व त्याचे सर्व कुटुंबीय जिवंत झाले.
अशी ती कथा आहे मंडळी. आणि हे जे तुम्हाला सांगितलं की या श्रद्धेच्या फार गोष्टी आहे. आणि अजून एक तिसरी कथा प्रचलित कथा आहे ती सांगितली जाते, ती म्हणजे कालिया नागाने म्हणजे जेव्हा यमुनेचं पाणी विषमय केलं त्यावेळेला कृष्ण आणि त्याचे सवंगडी यांना ठार मारण्यासाठी त्याने हे केलं होतं. कृष्णाने कालियाला धडा शिकवण्याचा बेत केला तेव्हा त्याने यमुनेच्या तीरावर सर्व सवंगड्यांबरोबर खेळता खेळता मुद्दाम चेंडू यमुनेच्या डोहात टाकला आणि तो काढण्यासाठी त्याने सवंगडी नको नको म्हणत असताना सुद्धा यमुनेच्या डोहात उडी मारली. त्याने या डोहात असलेल्या कालियाला इतकं मारलं तेव्हा कालिया शरण आला आणि यमुनेचा डोह सोडून जाण्याच्या अटीवर कृष्णाने त्याला जीवदान दिले. कालियाच्या पंचमुखी फणेवरून कृष्ण यमुनेच्या डोहातून वर आला. त्याच्याबद्दल चिंता करीत असलेल्या सवंगड्यांनी त्याला पाहिले तेव्हा त्यांना असं वाटले की कालियानेच आपल्या कृष्णाला यमुनेच्या डोहातून सुखरूप बाहेर आणले. त्याने त्याची कृतज्ञतेने पूजा केली आणि तो दिवस श्रावण शुद्ध पाच हा होता, म्हणून ह्या दिवशी नागाची पूजा करण्याची पद्धत आहे. तर मंडळी आपल्याकडे जर बघितलं असेल तुम्ही, कुत्रा असेल, बैल असेल, जे प्राणी आहे जे शेतकऱ्यांचे मित्र मानले जातात आणि हे सगळे सण उत्सव आहे त्याच्या पाठीमागे एक श्रद्धा असते आणि चांगल्या गोष्टी, खरं म्हणजे संस्कार नावाची गोष्ट असतं, म्हणजे ना पूर्वीपासून रूढीनुसार त्या पुढच्या पिढीला किंवा तरुण मंडळींना ते सांगा त्यासाठी एक सुट्टी दिली जाते आणि त्या सुट्टीच्या दिवशी हे सण उत्सव साजरे केले जावे हा उद्देश असतो. बऱ्याच वेळाला अनेक लोकांना वेगवेगळ्या धर्मातली लोकं असते ते त्यांना माहिती नसतं का दुसऱ्या धर्मात काय केलं किंवा इकडे काय चालतं वगैरे. या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर मंडळी हे जे नागपंचमीसारखे अनेक सण उत्सव आहे आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये सुद्धा आहेत वगैरे आणि ह्या सगळ्या रूढी परंपरा आहेत त्या आजही भक्तिभावाने सगळ्यात महत्त्वाची गोष्ट श्रद्धेने पाळल्या जातात. त्यामध्ये खरं काय खोटं काय ह्याच्या भानगडीत न पडतात श्रद्धा ही महत्त्वाची आहे. आणि ह्या ज्या रूढी परंपरा आहेत चांगल्या ज्या आहेत त्याच्या ज्या कथा कथा होत्या प्रचलित त्या मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मंडळी हा नागपंचमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.